माझा भाऊ जो आहे तो राजेसाहेब बालाजी वळसंगीकर आज वैद्यकीय क्षेत्रामध्ये तो बी एम एस या पदावरती शिक्षण घेत आहे. त्याचं इंटर्नशिप चालू आहे. जेव्हा तो दहावीला होता तेव्हा उदगीरला शा उदगीरला लाल बहादूर शास्त्री या ठिकाणी तो शिकत होता. त्याचं जे माध्यमिक शिक्षण आहे ते दहावीपर्यंत दोन हजार सोळा पर्यंत उदगीरला शा लाल बहादूर शास्त्री येथे झालेलं आहे. आणि जेव्हा त्याची इच्छा होती की मेडिकल क्षेत्रामध्ये त्याचं करिअर घडावं असं जेव्हा त्याची अपेक्षा होती तेव्हा त्याला जे दहावीचे पर्सेंटेज होते ते त्र्याण्णव टक्के पडले होते आणि त्यामुळे लातूरच्या एका प्रसिद्ध अशा कॉलेजमध्ये ज्या ठिकाणी शाहूचं स्वप्न असतं की प्रत्येक विद्यार्थी शाहूला जाऊन एक वैद्यकीय क्षेत्रामध्ये पुढे जावं असं वाटतं, त्या ठिकाणी त्याचे पर्सेंटेज कुठेतरी कमी पडत होते आणि तो खूप आतून खचला होता. त्यावेळेस अभयदादा यांनी खूप मोठा सहकार्य त्या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यावेळेस त्यांनी शाहूमध्ये जो राखीव कोटा असतो त्यामध्ये त्यांनी विनंती अर्ज दाखल करून आमच्या आमच्या कुटुंबासाठी खूप अशी मोठी मदत केलेली आहे. त्यामुळे अभयदादा यांचे खूप खूप आभार.